आणि स्वराज बोडके मावळ निळ्या कास्टूममध्ये. चला पैलवान.
आणि इकडं 57 किलो माती विभाग,
मारुती मार्कड सर यांच्याकडून संभा खाडे पैलवानसाठी 100 रुपयाचं बक्षीस. 36 किलो FINAL. यशराज कोल्हटकर दौंडचा लाल कास्टूम मध्ये आहे, तर निळ्या कास्टूम मध्ये स्वराज बोडके
चुरशीची कुस्ती माती विभागाची.
मावळचा.
वा, आक्रमकता धारण करतोय ओंकार. पंचांचा निर्णय, सुंदर अशी कामगिरी करतायत सर्वच पंच कमिटी. गुणफलक
शबास.
लाल 0 निळा 4.
खट आणि काटा कुस्त्या चालू आहेत.
पुन्हा एकदा कब्जा घेतलाय ओंकार निगडे, भोरचा पैलवान. गुणांची आघाडी लाल 0 निळा 6. आणि शेवटचा अर्धा मिनिट फक्त बाकी राहिला. 57 किलो माती विभाग फायनल. भोर तालीम संघाचे उपाध्यक्ष पैलवान सुनीलजी थोपटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. आणि वेळेची समाप्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार अविनाश निगडे, भोर तालुक्याचा सुपुत्र, सुवर्णपदकाचा मानकरी ठरला. हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ओमकार निगडे भोर प्रथम क्रमांक, अमित कुलाळ शिरूर द्वितीय क्रमांक. इकडा झोळी बांधली या ठिकाणी MAHAKHEL kusti संकुलनाचे वस्ताद NS कुस्ती कोच किरण मोरे सर आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
हॅलो, सुभेदार तालमीचे वस्ताद भरतजी चौधरी आणि भोर तालुका कुस्ती तालीम संघाचे उपाध्यक्ष सुनीलजी थोपटे पैलवान,
पुढील कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, त्याचप्रमाणे अमित अण्णा जगताप, महेश भोईबार त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी पुढील कुस्ती लावण्यात येत आहे.
विठ्ठलरावजी काळे वस्ताद, आपल्यालाही विनंती, आपण ही कुस्ती लावण्यासाठी मॅटवर माती आखाड्यावरती या.
साईनाथजी बाबर, अमितजी जगताप, महेश घोईबार आपल्या सर्वांना मान्यवरांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचे. 61 किलो वजन गटातील अत्यंत चुरशीची होणारी ही कुस्ती. अमोल वालगुडे गतवर्षीचा सुवर्ण पदकाचा माती विभागाचा मानकरी आणि प्रवीण हरणावळ इंदापूरचा पैलवान असे खट्ट आणि खशेल कुस्ती लागते. 57 किलो विजेता आणि उपविजेता लगेच व्यासपीठावरती जायचंय. आपला बक्षीस समारंभ लगेच होतोय. अमित
माती विभागावरती एक तगडी कुस्ती.
लोक आप्पा 2 मिनिटं कुस्ती थांबवा, गर्दी जरा.
साऊंडवाले जरा आवाज वाढा ना माईकचा. एक सूचना आहे, कुस्ती थांबवा, आवाज वाढा, थोडा आवाज वाढा. इकडं स्टेजच्या समोर उभी राहिलेली रामसिंग राजपूत बुरुंगले पैलवान, तिथले एकच जणांना कोचिंगला थांबा, बाकी सगळे कार्यकर्ते चला वरती. सर्वांना सूचना आहे, सर्व तरुण कार्यकर्ते समोर स्टेजच्या कुणी उभं राहायचं नाही, सर्वांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. अप्पा एक तगडी कुस्ती, गतवर्षीचा महाराष्ट्र केसरीचा सुवर्ण पदक विजेता अमोल बालगुडे आणि इंदापूरचा प्रवीण हरनावळ. कुस्ती बघा जरा.
Hello hello.
वस्ताद नवार यांना चोरगे.
ओंकार निगडे बक्षीस घेण्यासाठी लगेच वरती जा. बक्षीस वितरण समारंभ होतोय 57 किलो माती विभागाचा, लगेच वरती जायचंय ओंकार.
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष, ज्यांनी मुळशी तालुक्याची न भूतो न भविष्यत अशी निवड चाचणी घेतली, असे पैलवान गोविंद तात्या आंग्रे या ठिकाणी उपस्थित झालेत. आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
सर्व.
त्याचप्रमाणे पैलवान हनुमंत नांगरे गडदावणे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. संपलेल्या कुस्तीमध्ये यशराज कोलटकर प्रथम क्रमांक आणि स्वराज बोडके.